पंजाबमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे असंख्य कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. डोळ्यांसमोर उभ्या असलेल्या या हृदयद्रावक चित्राने देशभरातील समाज बांधवांच्या मनात वेदना निर्माण केल्या आहेत. संकटाच्या अशा काळातच खरी मानवता ओळखली जाते आणि सांगलीतील मुस्लिम समाजाने याचे जिवंत उदाहरण घालून दिले आहे. मस्जिद ए नमराह सांगली येथील नमाजी बांधव व ट्रस्टींनी भावनेने एकत्र येऊन मदत निधी जमा केला. नमाजीनांमध्ये भाईचारा आणि इन्सानियतची भावना जोपासत एकूण रुपये 29,100 इतकी रक्कम पूरग्रस्तांसाठी गोळा करण्यात आली. आज ही मदत गुरुद्वारा व्यवस्थापन समिती सांगली यांच्याकडे सोपवण्यात आली असून समितीचे अध्यक्ष विक्की चड्डा यांनी ती स्वीकारली. यावेळी बिट्टू कटारिया, दाता सिंग, लकी मेहंदीरता, रोमी मेहंदीरता, परमजीत सिंग खालसा, हरचरण सिंग गोड तसेच गुरुद्वारचे हेड ग्रंथी जीवन सिंगजी उपस्थित होते. ही रक्कम थेट पंजाबमधील गरजू आणि पीडित बांधवांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. मानवतेच्या या अनोख्या उपक्रमामुळे समाजात एक हृदयस्पर्शी संदेश गेला आहे. धर्म वेगळे असले तरी दुःखात माणूसपणच सर्वात मोठा धर्म असतो. या मदतीसह सांगलीतील मुस्लिम बांधवांनी दाखवून दिले की संकटकाळात आपण सारे भारतीय एकाच कुटुंबाचे सदस्य आहोत.
जगात कुठेही कसल्याही प्रकारची आपदा आली तर शीख समुदाय हा समुदाय असा आहे की त्यांनी आपला तन मन धनने लोकांची सेवा केलेली आहे. जात पंथ न पाहता माणुसकीच्या भावनेने शीख समाज प्रत्येक वेळी जगातील त्रस्त लोकांच्या मदतीसाठी धावून आलेला आहे. आज पंजाबमध्ये भीषण पुरामुळे तिथलं जनजीवन उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अशावेळी आम्हा लोकांची जबाबदारी आहे की ज्या शीख समुदायाने आमच्या अडचणीच्या वेळी आम्हाला मदतीचा हात दिला होता, आम्ही आमच्या मदतीचा खारीचा वाटा आम्ही उचलायला पाहिजे. याच माणुसकीच्या भावनेतून मस्जिद नमरा सांगली या येथे जुमाच्या नमाजनंतर पंजाबमधील त्रस्त बांधवांसाठी दुवा करण्यात आली आणि त्यांच्या मदतीसाठी चंदा इकट्ठा करण्यात आला. त्या चंद्याची रक्कम सांगली येथील गुरुद्वार कमिटीच्या जे जिम्मेदार आहेत त्यांना आम्ही सुपूर्द करतोय आणि या कठीण समयी आम्ही जे आहे शीख समाजाच्या पाठीमागे उभा आहोत, याचा आम्ही त्यांना.
भारताच्या उत्तर प्रांतात पंजाब आणि हरियाणाला पुरानं त्रस्त केलेलं आहे. त्यामुळं लोकांचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. पंजाबमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की जवळजवळ 40 ते 50 गाव पूर्ण गावचे गाव मोकळे झालेले आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांचा जो इकॉनॉमिक स्तोत्र आहे तो भात ह्या पिकापासून आहे. पूर्ण भाताची जी पीक आहे पूर्णपणे नष्ट झालेली आहे. लोकांचं जनजीवन फार दयनीय झालेलं आहे.
अशा परिस्थितीत त्यांच्या मदतीसाठी सांगलीतल्या आमच्या मुस्लिम बांधवांनी एक धाव घेतलेली आहे आणि एक माणुसकीचं फार छान उदाहरण असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि आज गुरुद्वाऱ्यामध्ये त्यांनी आपल्या वतीनं एक छोटीशी भेट का असेना ही पंजाबसाठी त्यांनी पाठवलेली आहे. आम्ही शीख समाजातर्फे या सर्वांचे धन्यवाद करतो.